पिंपळवंडी - उंब्रज दरम्यान काळवाडी गावाजवळ रस्त्याला मोठमोठे खड्डे पडल्याने वाहन चालकांची मोठी गैरसोय पाहायला मिळते. प्रामुख्याने काळवाडी गावच्या वेशीजवळ रस्त्याला मोठा खड्डा पडल्याने वाहन त्याच्यामध्ये आदळून वाहनाचं देखील नुकसान होत आहे. त्याचबरोबर दुचाकी वाहनचालकांचे सुद्धा अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने याबाबतची दखल घेणं गरजेचं आहे. जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी देखील याकडे लक्ष घालण्याची गरज आहे. पिंपळवंडी ते उंब्रज दरम्यान रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले आहेत. Bureau report, Vighnahar Times, Kalwadi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.